दहा इंद्रिय खवळतात आणि इंद्रिय एकदा खवळले की विद्वान माणसाकडून सुद्धा चुकीची घटना घडते. हा, आणि त्याला दुसरा स्पष्ट म्हणतो, विषयाकडे धाव घेणं हा इंद्रियाचा स्वभाव आहे. आणि माऊलीचं म्हणणं स्वतः आहे दुसऱ्या अध्यायात, एक इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, तरले न तरती विशेष. काम इतका सोपा नाही. तुम्ही मुलींचा अभ्यास करा, या सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा. आणि पोरींचं एक वैशिष्ट्य आहे, कोणती पोरगी घ्या, प्रेम करताना कधी विद्वान पोराबरोबर करणार नाही, कधीच नाही. हुशार पोराच्या पोरगी नादीच लागणार नाही. इन अख्ख्या वर्ल्ड पोरगी प्रेम करताना दरिद्रीच पोरावर करणार. दरिद्री म्हणजे भंगरी, भंगरी म्हणजे इन मराठी छपरी. काम काय करतो? मोटरसायकली चोरीतो. खरंय का खोटं आहे बोला? आणि ऐंशी टक्के पोरी मूर्ख पोरांच्या नादी लागून जिंदगीतून संपल्या. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे, थोडं झोंबात आहे पण ते खरं आहे. राग येऊ द्या मला, माझं काय तुमच्याशी घेणं नाही. हो, पण वस्तुस्थिती अशी आहे. परत माझा ऐका, काम सात गोष्टी करतो, ऐका बरं का एक आता. एक, कामाला वय नाही. दोन, कामाला जात नाही. तीन, कामाला नातं नाही. चार, कामाला कुळ नाही. पाच, कामाला मोबाईल बंद कर रे, कामाला कुळ नाही. पाच, कामाला शील नाही. सहा, कामाला गाळवेळ नाही. आणि सात, कामाला लाज नाही. पाठ करून ठेवा, कामाला वय नाही. म्हातारा माणूस बायको करू शकतो. हो, तो फक्त वयानं दमलाय, मनाने खंबीर होऊन जाऊ द्या. हो, आणि काम जर शरीरातला कंट्रोल झाला नाही तर काम जर अपुरा राहिला तर क्रोध तयार होतो. कधी नाही, काम जर शरीरातला अपुरा राहिला तर क्रोध तयार होतो. आणि काम जर तृप्त झाला तर वारंवार ती गोष्ट मिळावी असा लोभ तयार होतो. किचकट आहे समजायला, फिट होते. जसं पहा, एखाद्या मुलीनं नकार दिला का तिच्याबद्दल तिरस्कार निर्माण होऊन तिला मर्डर करण्यापर्यंत तयारी जाते. लगेच तयार होतो क्रोध आणि पाया पडतो. तुमच्या सगळ्या शिवजयंतीचं कीर्तन आहे, पाया पडतो मला रागाला आकडा. सगळे पोलीस बांधव सांगतील, महाराष्ट्रातले ऐंशी टक्के आरोपी फक्त दोन मिनिटाचा राग आकळला नाही म्हणून आरोपी आहेत.
हा, खून करायला काय दुपार लागत नाही, मर्डर करायला काय पाच सहा दिवस लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर दहा लाख देतो इंदुरीकर बोकस, इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते दहा लाख खर्चायचे कवा असा प्रश्न. तुमच्या पाया पडतो. आणि आरोपी कोणताही असो त्याला गुन्हा केल्याचा पश्चाताप होतो, पण ती वेळ निघून गेलेली असते. तेव्हा जरा दोन मिनिटं रागाला आकळा, तुमचं काय मत आहे? आणि राग ज्याने आकळला, एक वाक्य सांगू, दोन मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो आणि दोन मिनिटाचा राग तुम्हाला राक्षस बनवून संपू शकतो. काय लागतं खून करायला? बरं झाली दोघांची मारामारी, काय केलं? एकाने एकाच्या डोक्यात दगड घातला, एक मेला आणि एक आत गेला, काय राहिलं त्याला? आत गेला तो बाहेर येत नाही आणि मेला तो उठून बसत नाही. मग मारामारी करायचं काम काय? काय काम काय? काय काम काय? शेतीवरून मारामारी झाली, कापूस पेरायचा का लावायचा कोणी? एक जर मेलायचं म्हणल्यावर याचायचा कोणी कापूस? समजा तुम्हाला तुम्ही फाशी घेतली समजा बायको, जाऊ द्या, आलं तुम्हाला लय घेतली तुम्ही फाशी, याच्यावर काय परिणाम आहे? काय परिणाम आहे? नाही, काय परिणाम आहे? दीड महिन्याच्या आत तो दुसरी बायको करणार करणार आहे, तिला पोरग होणारच आहे. तुम्ही जाण्याची घाई काय का? म्हणजे तुम समजा तू गेली, त्याला फरक काय? तुम्हाला सुधरत काही? मग करोडो रुपयाचं शरीर बोगस घालवायचंच का? काय का घालवायचं? तुम्ही आता हाताला मरण का म्हणून घेता का? एक दिवस तर जायचंच ना. हा, प्रियकराचं प्रियशी बरोबर लग्न होतं, पण दुसऱ्या मुलीबरोबर जमलं म्हणून मुलीनं आत्महत्या केली, करू द्या तो का केली हा विषय नाही, पण त्या मुलाचा संसार थांबलाय का? थांबलाय का? त्याला तर दोन गोजीरवाणी गोंडस मुलं झाली, त्याचा संसार सुरळीत झालाय. तुम्ही तुमच्या स्वतःच्या आईबापांना आयुष्यात दुःखाच्या खाईत का लोटता? काम तयार झाला तो जर तृप्त झाला नाही तर क्रोध तयार होतो. क्रोध जर तयार झाला आणि जर नाही झाला तर पुन्हा लगेच कोण तयार होतो? आणि लोभाने जर एखादी गोष्ट मिळाली, नाही साखळी मोठी आहे बरं काही, लोभाने जर एखादी गोष्ट मिळाली तर तिचा लगेच मद तयार होतो.
आणि आज ए एवढा मद झालाय, जरा सर्व्हिसवाले आणि राजकारणी लोक नीट आहे का? आज इंदुरीकर बोलतो तर मी शिव्या खातो आरोपी म्हणून, माझ्यावर लय लफडे आहेत. मी उभं तळतळीनं बोलतो. गाव पुढारी नीट आहे का? शिवजयंती मंडळ नीट आहे का? कार्यकर्ते नीट आहे का? चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून भिकारी झाले, कुणीही बोलत.